काय बनवायला लागली मम्मा?
आता रविवारी बाजारला गेले नाही, भाजीपाला आणला नाही, नवीन वस्तू बनवायला लागली, नवीन भाजी.
कांदा भाजून घ्यायली.
हां, कोथिंबीर, पुदिना, धने, खोबरं, अद्रक, लसूण. आता हे मसाला घ्यायचा आहे. लसूण आणि अद्रक ते बी तळून घ्यायचं.
ते कोणता मसाला?
तेल खडे जायला पाहिजे बाई, गाठी बिटी पडा ते.
इकडं मांडलंय भाजीसाठी गरम करायला पाणी. शेंगदाणे कुठले ते? शेव कुटायला सुरू आहे.
आधी टाकले जिरे. आता हे सगळं मग भाजलेलं मिक्सरमधून काढलेला सगळा मसाला आधी भाजला, चांगला परतून द्यायचा. त्याची शेव कुटलेली,
कोथिंबीर आणि पुदिना.
आपलं कुटून ठेवलेलं काळं तिखट. मटणापेक्षा भारी लागत ही भाजी, एकदा करून बघा. आंबारी पुडी,
गरम पाणी.
मसाला तेल सोडायला लागला. आता ह्याच्यात घालायचं गरम करून ठेवलेलं पाणी. आपलं चवीपुरतं मीठ कमी पडलं तर पुन्हा घेता येते. जिरे त्याच्यात घालायचं, लसूण, शेंगदाण्याचं कूट उकळी फुटल्यावर टाकायचं.
जिरे आणि लसूण आता कुठल्याला.
जिरे आणि लसूण, थोडीशी हळद आणि थोडीशी चटणी. चटणी रशात बी टाकलेली. चवीपुरतं मीठ. घरच्या डाळीचं बी दळून आणलेलं बेसन पीठ. पहिलं पीठ बघ बरोबर खाऊन. अशा वड्या करायच्या. अशा बी करायला जमत्यात, पळपुटावर लाटून बी जमत्यात. आपण अर्ध्या अशा करू, अर्ध्या तशा करू.
इकडं रसाला उकळी आली.
तुम्हाला जशा आवडत्या तशा करायच्या. ह्या अशा बी करायला जमत्यात. आपली बतई हरपली बघ, काही नाही होत फाटलं तरी.
आपल्याकडे बतई नाही म्हणून चमच्याने ऍडजस्ट.
बतई आहे पण ती आता सापडा नाही. ही अशा कापून घ्यायच्या.
बताईनी चांगल्या छान कापता येते आता. रशात सोडायच्या सगळ्या पांगाट्या. ह्याला कुणी म्हणतं डुबुकवाड्या, कुणी म्हणतं काही. आमच्या इकडं ह्याला डुबुकवाड्या म्हणते, तुमच्या इकडं काय म्हणते कमेंट करून सांगा.
गरम ज्वारीच्या भाकरी, कांदा, आंब्याच्या फोडी आणि ही आपली भाजी रेडी आहे. तर या जेवायला. शिव, काय खायचंय? ते खायचंय होय.